हा इकडे बघा.
बड़ा सबका एक ग्रुप लेना पड़ेगा.
हा इकडे बघा, इकडे. हा एक मिनिट इकडे बघा.
रोहन जाधव, धीरज गुर्जर पाटील व इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रांनो, आज या ठिकाणी मला छावणी गणेश महासंघाच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी अध्यक्षस्थानी निवडलं, याबद्दल मी व माझ्या परिवारातर्फे, माझ्या मित्र परिवारातर्फे तुमच्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. व इथून पुढं जे काय महासंघाचे जे कार्यक्रम होणार आहेत हे किती कसे मोठे होतील व त्याला भव्य असं स्वरूप कसं येईल ही जबाबदारी माझी राहिली. आणि मामा जसं म्हटले की आमचे पारिवारिक संबंध आहे आणि मामा म्हणतात मी आतापर्यंत जेवढे अध्यक्ष झाले तेवढ्या सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे. मामाने आतापर्यंत तर सहकार्य केलेलंच आहे, परंतु पारिवारिक सदस्य म्हणून यावेळेस आपली जबाबदारी जरा जास्त बनते बरं का, एवढं आपण यावेळेस लक्ष राहू द्या. कार्याध्यक्ष तुम्हीच, अध्यक्ष तुम्हीच, तुमचाच घरचा माणूस अध्यक्ष असल्यामुळे तुमची जबाबदारी यावेळेस जास्त आहे. मी गेल्या बारा वर्षापासून जिल्हा गणेश महासंघात काम करतो. गेल्या बारा वर्षामध्ये अनेक अध्यक्ष आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे त्या ठिकाणी झालेले आहे. मी एकमेव असा पदाधिकारी आहे जो जिल्हा गणेश महासंघात तरी पण असतो आणि छावणी महासंघात पण असतो. एकमेव मीच मिळणार तुम्हाला असा पदाधिकारी. त्यामुळं जिल्हा गणेश महासंघाचाही अनुभव आहे आणि छावणी गणेश महासंघातही मी लहानपणीपासून मी छावणीमध्ये येत असतो. तिथे सगळे माझे कोणी मित्राचे वडील असतील, कोणी आमचे पारिवारिक संबंध असतील, तिथं सर्वजण माझ्या परिचित आहे. आणि गणेश महासंघ कसा कार्य करतो हेही मला चांगल्या पद्धतीने माहिती असल्यामुळं आपण कोणालाही नाराज करणार नाही. आपली गणेश महासंघाची पत्रिका सहा पानाची दहा पानं झाले तरी चालते, पण आपण आपल्या परिसरात येणारा जितकाही परिसर आहे त्यामध्ये कुठल्याही कार्यकर्त्याला, इच्छुक असणाऱ्या पदाधिकाऱ्याला आपण नाराज करणार नाही. आणि तुम्हा सर्वांचे मला मार्गदर्शनाची तितकीच आवश्यकता आहे. जरी मला जरी बारा वर्षाचा त्या महासंघाचा अनुभव असला तरी छावणीची जी परंपरा आहे त्याला पुढं कसं घेऊन जाता येईल त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाचा गरज आहे. आणि आपल्या मनाप्रमाणे छावणीची छावणी महासंघाची शोभा कशी वाढवता येईल ही जबाबदारी आजपासनं गणेश उत्सव होईपर्यंत माझी असणार आहे. त्याच्यात कुठेही कमी पडू देणार नाही याची काळजी मी घेईन. आणि पुन्हा एकदा सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि मला अध्यक्ष स्थानी निवडलं याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचे, ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचे, इथं जमलेल्या माझ्या मित्रांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझ्या.